नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला इथे बघा, जो आपला ब्लाऊज कटिंग केल्यानंतर जो शिल्लक राहिलेला कपडा असतो आपल्याकडे, ब्लाऊजचे म्हणा किंवा मग आपल्याकडे अस्तरचे छोटे छोटे तुकडे असते ना, त्याच्यापासून आपण आहे ना पायपुसणी तयार करणार आहोत खूप सोप्या पद्धतीमध्ये. आता हे बघा, बरेच दिवस झाले व्हिडिओ काही टाकता आल्या नाही, कारण का बघा मी ना गावी गेलेली होती. गावाला माझं घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळं गावाला पण मला जायला लागतं आणि आल्यानंतर पण आहे ना थोडासा दोन तीन दिवस घरामध्ये पण आवरावर करायला लागते, त्याच्यामुळं माझे काही व्हिडिओ येते नाही, तर तुम्ही समजून जायचं का नाही गावाला गेलेले असतील म्हणून येताही. आता इथे बघा माझ्याकडे ना हा ड्रेस होता कॉटनचा, तो मी कटिंग करून घेते. आता हे बघा कॉटनचा ड्रेस आहे ना थोडासा आहे ना छान असतो, म्हणजे नरम असतो आणि आपण पायपुसणी ना सुंदर अशी नरमच बनवणार आहोत, कारण का बाथरूमच्या तिथं किंवा किचनमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. आता कडेचा भाग आहे ना, हे बघा हा कडक होता ना थोडासा, तो मी कटिंग करून घेतला आहे. आपल्याला चौकोनी कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. आता तुम्ही छोटा मोठा कसा पण करू शकता. हे बघा आता हा कप माझ्याकडे ना ड्रेस होता, बरेच दिवस मी वापरला पण, तरी पण आहे ना म्हटलं चला आता कंटाळा आला होता, त्याच्यानंतर म्हटलं आता आपण याचं काहीतरी करूया. जाड होता भरपूर असा ड्रेस. आता इथे ना मी थोड्याशा मोठ्या मोठ्या ना पट्ट्या पण याच्यातूनच काढून घेतलेल्या आहे. कपडा भरपूर मोठा आहे. हे बघा आता ह्या पुढे आपल्याला आहे ना गोट बनवण्यासाठी लागणारे पट्ट्या. हे बघा पुष्कळ मोठा कपडा मी दोन कपडे कटिंग करून घेतलेले, हे बघा खालचा आणि वरचा. आता इथे बघा माझ्याकडे माऊ पण आहे, मशीनवरच बसलेली असते ती रोजच. आता तिला इथे बघा उचलून घ्यावा लागेल इथून. आता ती बघा उठत नाही, आता तिला उचलूनच घेते मी, बाजूला ठेवते, तिची जागाची आहे मशीनवर बसायची. हे बघा चला आता हे बघा माझ्याकडे दोन माऊ आहे आणि त्यांचं पण मला बघायला लागतं, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकता येते नाही काही वेळेस. आता इथे बघा भरपूर असे माझ्याकडे ना कॉटनचे आहे ना, हे बघा हे कपडे म्हणजे अस्तरचे छोटे छोटे तुकडे. आता हे बघा काहीच कामात येते नाही, मग चला म्हटलं फेकण्यापेक्षा आपण काहीतरी करूया. हे ब्लाउज पीसचे बघा किती छोटे, याच्यापासूनही आपल्याला काहीच बनवता येत नाही. बघू शकता ती परत आली आहे मशीनवर बसायला, तिला लय आवडतं मशीनच्या तिथं बसायला. परत मी तिला बाजूला ठेवलं. चला आता त्याच्यानंतर आहे ना इथे बघा हा खालचा कपडा आहे ना, म्हणजे खालची बाजू चांगली आणि ही बाजू आहे ना ही आतली बाजू उलटी आहे. आता आपल्याला आहे ना इथे बघा छोटे छोटे हे तुकडे आहे ना असे ठेवून घ्यायचे.
याच्यापेक्षा जर छोटी असली ना तरी तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही, कारण का हे कपडे ना खूप म्हणजे चांगले, म्हणजे नवीन आहे, तो कपडा फाटत नाही किंवा इरत नाही, खराब लवकर होत नाही, त्याच्यामुळे खूप दिवस पायपुसणी आपली टिकते. घरच्या घरी पण आपण बनवू शकतो. हे बघा पूर्ण मी अस्तरचेच जास्त करून वापरलेले आहे छोटे छोटे तुकडे. आता हे बघा छोटे छोटे असे ठेवायचे आणि त्याच्यानंतर थोडेसे ना मोठे जर असतील ना तर थोडेसे अशा लांब पट्ट्या काढून घ्यायच्या आणि त्या थोड्याशा अशा पूर्ण अशा ठेवून घ्यायच्या. म्हणजे छोटे छोटे ना थोडेसे इकडे तिकडे सरकतात, मग हे थोड्याशा मोठ्या ठेवल्या का थोडंसं मग असं सरकत नाही. आता त्याच्यावरून जो दुसरा होता कपडा तो आपण कटिंग केला तर तो वरून टाकून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं, कडेला शिलाई मारून घ्यायची, पण बाहेर कपडा येऊन नाही द्यायचा. बाहेर जर आला तर हाताने मध्ये टाकून घ्यायचा. हे बघा, चला आता इथे मी शिलाई मारून घेते. बघा आपल्याकडे मशीन जर असलं तर आपण काही पण करू शकतो, घरच्या घरी पायपुसणी पण करू शकतो. आता म्हटलं चला असाच हा ड्रेस आहे ना पाय पुसायला ठेवण्यापेक्षा त्याच्यामध्ये आपल्याकडे आहे घरामध्ये म्हटलं ब्लाउज पीसचे कतरन थोडे थोडे आपण त्याच्यामध्ये टाकू आणि आपली पायपुसणी सुंदर अशी तयार पण होईल आणि भरपूर दिवस टिकते पण. हे बघा, चला आता पूर्ण कडेला मी शिलाई मारून घेते. हे बघा पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. हे बघा आता इथे ना आपल्याला आहे ना अशा आडव्या आणि उभ्या शिलाया परत मारून घ्यायच्या. हे बघा छान असा सर्व बाजूना कपडा मी व्यवस्थित असा करून घेतलेला आहे. हाताने करून घ्यायचं. शेवट आपण शिलाई मारत आलो ना आपण तिथे आपण हात घालून व्यवस्थित परत करून घ्यायचं, कुठे आपल्याला क-, जाड बारीक दिसत असेल तर. चला आता पूर्ण मी आडव्या आणि उभ्या शिलाया मारून घेते. दोन्ही हाताने थोडंसं आपल्याला आहे ना असं प्रेस करायचं, म्हणजे हे बघा कपडा ओढून धरायचं, म्हणजे नाही तर घड्या वगैरे पडतात तिथे, कारण का आपण छोटे छोटे तुकडे आतमध्ये टाकलेले आहे. एकदम गादीसारखं आपलं पायपुसणं तयार होतं सुंदर असं. हे बघा बघू शकता मी आडव्या उभ्या शिलाई मारून घेतलेले आहे. हे बघा चला आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला याला आहे ना गोट बनवायचं. हे बघा आपण इथे ना अर्धा इंच किंवा एक इंच कपडा सोडून दिलेला आहे, आतून शिलाई मारलेली. आता इथे बघा हे लांब लांब पट्ट्या मी काढून घेतल्या आहे ना, हीच पट्टी मी पूर्ण लावून घेणार आहे. पूर्ण जोडून घेतलेली, एकच तयार करून घेतली. आता काय करते इथे बघा आपल्याला आहे ना तीन ते चार इंचाची अशी पट्टी रुंदीला काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ती परत अशी पलटी करून घ्यायची खालच्या साईडला. चला आता इथे बघा पूर्ण अर्धा इंचाची शिलाई मारून घ्यायची, म्हणजे पुढे कपडा ठेवायचा आहे अर्धा इंचाला, जास्त ठेवला तरी पण चालेल. आता इथे ना पूर्ण संपूर्ण मी शिलाई मारून घेते ही पट्टीवरती आणि पुढे तुम्हाला दाखवते. आता खूप सोपं आहे की नाही बघू शकता, घरच्या घरी आपण काहीतरी असं करू शकता. तुम्हाला शिलाई कामाची जर आवड असेल तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने असं शिलाई करत चला. काहीतरी आपण करतो घरच्या घरी तर आपल्याला खरंच आनंद पण होतो आणि आपल्याला काहीतरी शिकायला पण भेटतं. चला इथे संपूर्ण बघा मी कडेला शिलाई मारून घेतली. आता आपल्याला ही पट्टी बघा समोरच्या बाजूला करून घ्यायची, ही बघा. आता ही बाजू उलटी करून घेतली मी. आता आपल्याला ही खालची पट्टी ना ही बघा समोर करून घ्यायची, थोडीशी दुमडायची आणि अजून एकदा दुमडायची, ही बघा, म्हणजे दोन टाईम आपल्याला फोल्ड करायची, बघू शकता इथे. चला आता इथे मी शिलाई मारून घेते परत. हे बघा इथे बघा या पद्धतीने शिलाई मारायची. संपूर्ण आपण ही पट्टी ना बाहेर काढून घ्यायची आणि एकदा फोल्ड करायची, अजून एकदा फोल्ड करायची, हे बघा हे पद्धतीने. चला संपूर्ण मी शिलाई मारून घेते आता पूर्ण, बघू शकता इथे बघा. हे बघा खूप सुंदर पायपुसणं आपलं तयार झालेलं आहे. हे बघा सुंदर असं दिसतं, पण फक्त आपल्याला वरचा कपडा कॉटनचा घेताना थोडासा एकदमही खराब नका घेऊ, थोडासा चांगला कपडा घ्या, म्हणजे तो टिकतो पण नाही तर त्याच्यावरती थोडंसं पाणी वगैरे आपले पाय ओले असतात तर लवकर खराब होतं. या पद्धतीने तुम्ही पायपुसणं नक्की करून बघा, तुम्हाला आवडणारच. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.